माझे भगवान मला काय देतात? हे भगवान काय देतात? परीक्षा आली की पाया पडतो, देवा मला पाव, परीक्षेत पास कर. बंड्या आला म्हणला देवा मला ब्रेड, सानवी आली देवा मला बिस्किट. प्रत्येक जण आपली इच्छा व्यक्त करतोय, पण हे भगवान इच्छा नाही व्यक्त करू शकत. भगवान आपल्या मनातली इच्छा आपाप ओळखतात. आपण स्वतःच करता धरता आहे. भगवान म्हणतात मी नाही कुणाचा, कुणी माझं नाही, मी माझं कल्याण करून स्वतः घेतलेलं आहे, तुम्ही तुमचं करून घ्या, जमलं तर करून घ्या, आता निवांत राहा आणि स्वपर कल्याण करा. पहिला स्वतःचं कल्याण करा आणि मग पराचं कल्याण करा, असे माझे भगवान सांगतात. कुणाचे भगवान? कुणाचे सांगतात? कुणाचे भगवान आहे? आणि विसरला बघा, आम्ही सारखे तुम्हाला टोचत आणणार आहे. शेवटी जाताना तुम्ही मला सांगायला पाहिजे माझे भगवान म्हणायलाच पाहिजे, कारण तेवढं ठासून घेऊनच जाणार आहे यातनं. भगवान कुणाचे? माझे भगवान सांगतात. माझे भगवान म्हणतात मिथ्यात्व आहे, हे मिथ्यात्व अंतरंग परिग्रह आहे, पहिलं परिग्रह आहे. मिथ्यात्वाला सोडा, नको त्या ठिकाणी दिसला दगड पडपाया, नको आहे. जे खरं माझं कल्याण करणार आहे त्याच्या पुढे नक्की आम्ही नतमस्तक होऊया. ह्या मिथ्यात्वाला पहिल्यांदा बाजूला करा. काम जे काय कषाय आहेत, चार कषाय, क्रोध, मान, माया, लोभ, हे देखील अंतरंग परिग्रह आहे. मला क्रोधाचा त्याग करायचा आहे. कधी करतो? पहिल्या दिवशी उत्तम क्षमा, सकाळी नोपी वळायची आहे, गर्दी लई आहे, रात्रीच आदल्या दिवशी पाटावरती नाव टाकून पाट आणून इथं ठेवला आणि सकाळी आल्यानंतर तो पाट कोणतरी बदलला आणि जागा दुसऱ्यानेच घेतली तर पाटावर पाट आपटते, राग आला नन जाग खोलतो. उत्तम क्षमा धर्म विसरला. म्हणून मला काय करायचं आहे? क्रोध कमी करायचा आहे. हे काय आहे? बहिर परिग्रहच आहे. क्रोध कमी करायचं काय अवघड आहे? सहज सोडू शकतो. मान आहे, माया आहे, लोभ आहे, हे चारी जे काय कशा आहेत, हे चारी कशाय सुद्धा परिग्रह आहेत. हास्य, रती, आरती, नऊ नऊ कषाय आहेत. नऊ नऊ कषाय, चार कषाय आणि एक मिथ्यात्व, हे मिळून 14 परिग्रह होतात. हास्य, रती, आरती, भय, शोक, जुगुप्सा, पुरुषवेद, स्त्रीवेद, नपुंसकवेद, हे सगळं मला काय करायचं आहे? परिग्रह आहे. हे कुठंतरी मला कमी करायला पाहिजे. जे माझे बहिरंग परिग्रह आहेत, क्षेत्र, वास्तू, हिरण्य, सुवर्ण, भांडी, कुप्पी, दास, दासी, हे सगळे बहिरंग परिग्रह आहेत. मला ते पाहिजेच वाटते. माझं क्षेत्र 1 एकर आहे ना, 2 एकर व्हायला पाहिजे, 2 आहे ना, 5 एकर व्हायला पाहिजे, एवढी माझी जागा आहे ना, त्याच्यापेक्षा जास्त जागा व्हायला पाहिजे. हे बहिरंग परिग्रह आहे. सगळं मिळवत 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 बसलोय, पण बाहेरचं मिळवालंय, पण अंतरंगामध्ये माझं लक्ष गेलं नाही. आणि अंतरंगात जायचं असेल तर परिग्रह प्रमाण मी करायला पाहिजे. साड्या किती वापरायच्या, अहो, ते साडीच्या दुकानातलं त्या माणसाचं खरंच संयम लय मोठा. ज्या साड्या दाखवते की नाही, लई संयम मोठा हो त्याचा. बायका जात्यात पर्स घेऊन दाबात लागली तिथं, ही साडी दाखव, ती पसंत पडली, त्यापेक्षा भारी दाखव, त्यापेक्षा भारी दाखव. 100 भर साड्या, साडी घ्यायची असते एक, आणि ते घड्या सोडायला होत्या त्याला 100. ते घड्या काढून घालून काढून काढून बिचारा भेंडाळतोय. आणि सगळ्यात शेवटी झालं, हा कुठली देऊ, थांब जरा कन्फ्यूज झालोय आम्ही, आणि जरा पैशाचं बजेट झाल्यावर येतो. गेले बघा हे घरला, ते बिचारा घड्या घालूनच मरतंय. आम्हाला परिग्रह त्या प्रमाण करायचं आहे. मला किती साड्या लागत्यात तेवढ्या साड्या जरूर घ्यायच्या आहेत. मला किती बंगला लागतोय मोठा जरूर बांधायचा आहे. मला किती पैसा कमवायचा आहे जरूर कमवायचा आहे. माझ्या फॅमिलीसाठी लागणारा जरूर कमवायचा आहे. गाडी किती लागत्या जरूर घ्यायची आहे. पोटाला किती लागते जरूर खायचं आहे. परंतु जे जादा आहे, जे मला आवश्यक नाही ते मात्र सोडायचं आहे. त्याला म्हटले परिग्रह प्रमाण. तोच अकिंचन्य भाव आहे. हे मला काही गरजेचं नाही. आणि जो म्हणलेलं आहे, जो जोडते गए वो डूबते गए, जो जोडते गए वो डूबते गए, जो छोडते गए वो तरते गए. नदीला पूर आलाय, पुरामध्ये होडी आहे आणि होडीमध्ये बघा ज्यावेळेला महापूर आला होता मोठा, तुमच्या इकडे आला नसेल कदाचित, सांगली शिरोळ या भागामध्ये प्रचंड मोठा महापूर आला होता. महापुरानंतर घर अचानक सोडावं लागलं आणि लोक काय करू लागली, अरे ते घरातलं सगळं हे बुडतंय ते बुडतंय, हे घेऊन जाणार ते घेऊन जाणार. ट्रंक पेटाला ट्रंक सगळं गोळा कराली आणि एका नावामध्ये बसली. ते आलं ते आलं, अरे ते राहिली, हिला घ्या त्याला घ्या त्याला घ्या. नावेची कॅपॅसिटी 10 लोकांची आणि चढली 50 जण. ह्याला कवा खाल्लं आणि त्या नाव डुबलं. म्हणून म्हणले जेवढं आम्ही गोळा करणार तेवढं ते डुबवणार आहे, आणि जेवढं आम्ही सोडणार आहे तेवढं आपल्याला ते तरून नेणार आहे. आणि म्हणून भगवान संसार समुद्रातून तरून नेणारे हे माझे भगवान आहेत, कारण त्यांनी सगळं सोडत गेलेले आहेत. 24 तीर्थंकर झाले, पण 19 तीर्थंकरांनी संसार केला, बरोबर ना? 5च तीर्थंकर बालब्रह्मचारी होते, हे आपले भगवान महावीर बालब्रह्मचारी. 5च तीर्थंकर बालब्रह्मचारी झाले, 19 तीर्थंकरांनी राजवैभव भोगलं आणि राजवैभव भोगून हे निसार हा संसार एक दिन मातीला मिळणार, गाद्या गिरद्या उषा मौषा इथेच का राहणार म्हणले. आणि वैराग्य उत्पन्न झालं आणि राजपाट सोडून त्यांनी जंगलाचा रस्ता धरला, दीक्षा घेतली आणि दीक्षा घेऊन मोक्षाचा रस्ता गाठलेला आहे. असे ते माझे भगवान आहेत, त्यांनी परिग्रह सोडूनच दिला. आम्ही प्रमाण मात्र नक्कीच करू शकतो. किती खायचं आहे त्याचं पण प्रमाण आम्हाला करायला पाहिजे. आज लोक खाऊन खाऊन आजारी पडतात, जितकं खात्यात ना तेवढं आजारी. आणि म्हणून तरुण सागर मुनी महाराज म्हणायचे, जो दबा दबा के खाता है, जात नाही तर मी म्हण डोक्याला हात लावले, हो आता काय खायचं नाही का काय सगळं सांगायला आल्यात.
हा आराध्या होय का? आराध्या, घरामध्ये भैया आणि तू आहे आणि घरातल्या आजीने किंवा पाहुण्याने गुलाबजाम आणली आणि गुलाबजाम तुला भरपूर आवडत्यात आणि डब्यात आणून ठेवल्यात. भैया यायच्या आधी एक नाही दोन खायचा, दोन नाही चार खायचा आपण आणि ते संपल म्हणून आणि खाय तुर्क या तुर्क तुर्क पेटाला का तुर्कोच नसते. गोळा करून गोळा करून गोळा करून आत घातलं. दबा दबा के खाता है वो दवाखाना जाता है. आणि म्हणून आज पोट जातं ना माझ्यामध्ये दवाखान्यामध्ये, डॉक्टर डॉक्टर पोट गच्च झाले. ते म्हणते काही नाही याला औषध काही नाही, जा फिरायला. पोट कसं झाली गोळी घ्या आणि फिरायला जावा, रपेट मारा रपेट मारा. ते जाते कुत्र्याला घेऊन फिरायला. आता कुत्र्याला घेऊन ते फिरायला जाते, नुसतं नावाला साखळी आहे कुत्र्याच्या गळ्यात, ह्यांच्या हातात, कुत्र्यानं ओढत नेते, चल फिरायला. फिरणं बी सगळं बिघडलं, शो पीसच झाला. आवा एक एक लोक असे मी बघितलं आमच्या घराजवळ आहे. एकाच्या घरात सकाळी दोघं तिघं होती, पहाटे 5ला फिरायला आली होती. मी कधी नाही ती त्यावेळेला 5ला बाहेर बघितलं तर ती काही नाही निवांत. त्याच्याकडे काठी होती अशी आकड्याची काठी अशी ती गोल आजोबांची काठी असते जुनी. असं जाणार, एक घर दिसलं, एका ठिकाणी चाफ्याचं झाड होतं, चाफा लागलतात. म्हातारा माणूस पडलं तर गचकायचं, तो चढलो त्या कट्ट्यावर. मी बघायला लागलो आपलं असं निवांत, ही काय करते बघूया म्हणा. जाऊन चढून त्या काठीनं ते झुडूप असं इकडे ओढून चाफा काढून, ओल्ड से ओल्ड आदमी को भी लेटेस्ट सा लेटेस्ट फॅशन चाहिए, अशी परिस्थिती आज निर्माण झाली. म्हाताऱ्या माणसांना सुद्धा वाटतंय अभी तो हम जवान है, देश की शान है, हा ना, वाडकर मळा की खान है, मेरे मुंह पे भगवान का गुणगान है. काय अडचण आहे? अरे माझ्याजवळ आहे ते सगळं, पण माझ्याजवळ असलं तरी मी काय केलोय, स्वतःला विसरलोय आणि जे माझं नाही त्यालाच गोळा करलोय, गोळा करलोय, गोळा करलोय. त्याला म्हणतात गोळकरी. जे गोळा करतात त्याला गोळकरी म्हणतात. आपण गोळकरी आहे का? नाही ना. आपण गोळकरी व्हायचं नाही आहे, आपण गोळा करायचं नाही आहे. आपण जे आहे त्यात समाधान, सुख, शांती शोधायचं आहे. मांडला तर देव नाही तर दगड म्हणतात. तसं मांडलं तर समाधान, नाही तर समाधान नाही. आणि समाधान जर बघायचं असेल तर आपल्या घरातल्या आजी आजोबाकडे बघायचं. समाधान जर बघायचं असेल तर घरातले जे काही बुजुर्ग मंडळी आहेत, आजी आजोबा आहेत, हे खरे समाधानी आहेत. लक्षात घ्या. कसली काही अपेक्षा नाही हो, कसलीच अपेक्षा नसते बिचाऱ्यांना, वय झालेलं असतंय, पण आपण समजून घेत नाही त्यांना. त्यांच्याजवळ खरंच समाधान बघायला मिळते. आणि म्हणून ही म्हातारी लोक आपल्या घरामध्ये पाहिजे. दुर्दैवानं हे संस्काराचे आयडॉल माझ्या नातवावर संस्कार करणारे, पोरावर संस्कार करणारे आयडॉल चालले वृद्धाश्रमात. आता ते आयडॉल आमच्या घरामध्ये पाहिजे. तो परिग्रह नाही सोडून दिला मी. तुम्ही सांगितलं की माझं कोणी नाही, म्हणजे आज्या आई वडील माझ्याकडे जा ಬಿಟ್ಟು ಬಿಟ್ಟು ನೀವು ಹೇಳ್ರಿ ಅಂತಾರ, ಬಿಟ್ಟು ಬಿಟ್ಟಿದ್ದವು नाही. हे सगळे सोयरे माझ्याजवळ नक्कीच पाहिजेत, पण असलं तरी त्यांच्यापुरतं आम्हाला सांभाळून घेणं आवश्यकच आहे. आणि हे जर केलो तर खऱ्या अर्थानं आमच्याजवळ धर्माचरण निर्माण होणार आहे.